अंबासन विद्यार्थ्यांनी पशुपक्ष्यांसाठी केली चारा पाण्याची सोय. अंबासन विद्यालयाचा उपक्रम. चिवकाऊ या, चारा खा, पाणी प्या आणि भुरकन उडून जा ही साद घातली येथील मराठा विद्याप्रसारकच्या नूतन विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी. विद्यालयातील 550हून अधिक विद्यार्थ्यांनी पक्षी संवर्धनासाठी एक अनोखा उपक्रम राबवित पक्ष्यांची चारा पाण्याची सोय करण्यासाठी टाकाऊ वस्तूंचा उपयोग करीत भांडी तयार केली असून शाळेच्या व परिसरातील झाडांना लावली आहेत. यावर्षी मार्च महिन्याच्या पहिल्याच आठवड्यापासून उन्हाळ्याच्या तीव्र झळा जाणवू लागलेल्या आहेत. वाढत्या शहरीकरणाबरोबरच जंगलतोडीचे प्रमाणही वाढल्यामुळे दिवसेंदिवस चिमणी, कावळे यासारखे पक्षी दुर्मिळ होत चालले आहेत. भीषण उन्हाळा बघता बऱ्याच वेळी पक्ष्यांना खाद्यपदार्थ, पिण्याचे पाणी उपलब्ध होत नाही, त्यामुळे भटकंती करावी लागते. विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी दुधी भोपळा, गव्हाचे काड, नारळाचे केसर, उसाचे चिपाडे, पाण्याच्या रिकाम्या बाटल्या, खराब ड्रम अशा वेगवेगळ्या टाकाऊ वस्तूंपासून चिमण्यांना उन्हापासून संरक्षण व्हावे यासाठी कृत्रिम घरटी बनवली आहेत व आपल्याच कल्पक बुद्धीने दोऱ्या बांधून परिसरातील झाडांवर कृत्रिम घरटे टांगून त्यात पाणी व बाजरी, तांदूळ टाकून पक्षी वाचवण्यासाठी एक पाऊल पुढे टाकले आहे. काही तासातच शाळेतील आवारात चिमण्यांचा किलबिलाट बघत बाहेर पक्ष्यांची शाळा भरल्याचे शिक्षक व विद्यार्थ्यांना दिसून आले. चिमण्यांविषयी असलेला जिव्हाळा वृद्धिंगत व्हावा आणि चिमण्यांचे अस्तित्व टिकून राहावे असा निर्धार अंबासन येथील मराठा विद्याप्रसारकच्या विद्यालयातील विद्यार्थ्यांनी केला असून उन्हाळ्यात या भांड्यात चारा पाणी टाकण्याची जबाबदारी येथील विद्यार्थ्यांनी घेतली आहे. यावेळी मुख्याध्यापक VN Padvi, उपशिक्षक VN Patil, RA Bachhav, SM Jadhav, SB Thombare, DL Dabhade, JP Khairnar, MS Patil, DG Mohite, VB Shivde, JP Lade, उपशिक्षिका श्रीमती MG Bhamre, Shrimati SR Aher, Shrimati SP Savla, Shrimati AR Ahire, Shrimati VB Pansare, Shrimati KV Dani, Shrimati MP Sor यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. प्रतिनिधी शशिकांत बिरारी, संपादक.
मराठा विद्याप्रसारक समाज संस्था संचलित नूतन विद्यालय अंबासन, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक या विद्यालयात आमच्या विद्यार्थ्यांनी वन्यजीव पशुसंवर्धन यांच्यासाठी चारा पाणी व्यवस्था याच्यासाठी एक छोटासा असा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. या कार्यक्रमाअंतर्गत आम्ही पशुपक्ष्यांचा जे कडाक्याचं ऊन पडतं, ह्या उन्हामुळे त्या वन्यजीवांची होणारी हानी किंवा वन्य जीव जे पशुपक्षी आहेत यांच्यासाठी चारा आणि पाणी याची व्यवस्था करण्यासाठी आमच्या विद्यालयातील काही विद्यार्थी आहेत. या विद्यार्थ्यांनी छानसे असे त्यांच्या सोयीसाठी छानसे असे घरटे बनवलेले आहेत आणि त्यांची सोय या ठिकाणी केलेली आहे. या कडाक्याच्या उन्हामध्ये ह्या पशुपक्ष्यांना होणारा त्रास आणि आपण समाजाचा काहीतरी देणं लागतो याच्यासाठी आमच्या विद्यालयातील ह्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी एक छोटासा उपक्रम या ठिकाणी केलेला आहे. मी श्रीमती आहेर संगीता रामदास, नूतन.